महाराष्ट्र हे नेहमी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राहिलेलं आहे. मधल्या काळामधला जो काही बदलाव झाला, या बदलावाचा जे परिणाम आता महाराष्ट्राच्या जनतेने भोगला आणि विशेष करून एक तानाशाह सरकार जे केंद्रात आलं, नरेंद्र मोदीच्या रूपाने भाजपचं जे सरकार आलं, त्या सरकारच्या विरोधात, नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात प्रचंड राग जनतेच्या मनामध्ये पाहायला मिळते आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक जागेवर स्वयं इच्छेने आणि स्वयंस्फूर्तीने लोक त्या ठिकाणी सहभागी होतात आहे आणि मतदानाचाही तो टक्का जो आहे त्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्याच बाजूने जाताना आपण पाहतो आहे. विदर्भातल्या 10 जागा ज्या आहेत, पहिल्या टप्प्यातल्या 5ही जागा ज्या काँग्रेसकडे होत्या त्या महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस जिंकेल. दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या जागा झाल्या त्याच्यामध्ये 2 शिवसेना आणि 1 शरद पवार गट अशा आणि आमच्या 2 अशा 5, त्या 5ही जागा आम्ही दुसऱ्या टप्प्यातल्या जिंकू. नांदेडची जागा सुद्धा काँग्रेस महात्मा पक्ष आणि महाविकास आघाडी जिंकेल. तिसऱ्या टप्प्यामधल्या ज्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत त्याच्या सगळ्या जागेवर मी जाऊन आलेलो आहे. तिसऱ्या टप्प्यातही हे चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि जे काही आता नरेंद्र मोदींच्या सभा, जे आता पहिल्यांदा प्रधानमंत्र्यांच्या सभा एक जिल्हानिहाय तालुकानिहाय ज्या होतात आहे, त्याचा अर्थ की त्यांना कळायला लागलं की महाराष्ट्र हे आपल्या हातून गेला. एक अयशस्वी प्रयत्न ते करण्याचा प्रयत्न करताना आपण पाहिला. दिल्लीतलं भाजपचं सगळं नेतृत्व आणि गल्लीतलं म्हणजे जे आहे अग्निवीर जे गेले 3 दिवस 4 दिवस आपल्या कोल्हापूरमध्ये बसलेले आहेत, त्यांना अग्निवीर आम्ही शब्द वापरलेला आहे. कारण यांना पेन्शन पण नाही आणि शहीदाची पण कुठली व्यवस्था नाही. हे सरकार पडलं केंद्रातलं की हे 2-4 दिवसानंतर हेही सरकार जाणार आहे आणि मग कुठंच यांना स्थान नाही.